नमस्कार. पोलीस भरती चोवीस पंचवीस जर तुम्ही देत असाल तर हे चॅनल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आज आपण पाहणार आहे ठाणे पोलीस आयुक्त कार्यालय यांच्यामार्फत घेण्यात येणारी पोलीस भरती. नवीनच अपडेट आलेला आहे. मैदानी चाचणीचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. तर प्रारंभ होत आहे म्हणजे सुरुवात होत आहे अकरा दोन दोन हजार सव्वीस, म्हणजेच अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. हा संदर्भ आहे जो ती नोटिफिकेशन आहे. नंतर पहा अधिकृत सूचना, प्रक्रियेची रूपरेषा. तर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या मैदानी चाचणीची प्रक्रिया अकरा दोन दोन हजार सव्वीस पासून सुरू होत आहे. सुरुवातीला शैक्षणिक कागदपत्र पडताळणी होईल, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. सेकंड, शारीरिक मोजमाप चाचणी होईल आणि थर्ड, मैदानी चाचणी होईल. ही प्रक्रिया दिलेल्या वेळापत्रकानुसार साकेत पोलीस मैदान येथे पार पडेल. हे ठिकाण आहे साकेत पोलीस मैदान. ठीक आहे. नंतर महत्त्वाची सूचना म्हणजेच वेळ आणि ठिकाण. तर वेळ दिली आहे सकाळी सहा वाजता हजर राहण्याची अनिवार्य आहे आणि साकेत पोलीस मैदान, साकेत रोड, ठाणे पश्चिम, पिन चार झिरो झिरो सहा झिरो दोन ही आहे ठिकाण. नंतर पहा भरती प्रक्रियेचा आढावा. एकूण उमेदवार किती आले आहेत? तर एकवीस हजार दोन उमेदवार आलेले आहेत आणि यांची जी शारीरिक चाचणी आहे, जी मैदान चाचणी आहे, ती कालावधी आहे अकरा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि पद राहणार पोलीस शिपाई यांचे. नंतर पहा वेळापत्रक. सुरुवातीला पुरुष उमेदवार भाग एक मध्ये दिनांक राहणार अकरा दोन दोन हजार सव्वीस, वार बुधवार, संख्या राहणार पंधराशे उमेदवारांची आणि पुरुष सर्वसाधारण यामध्ये राहतील. सेकंड बारा फेब्रुवारी, संख्या राहणार सतराशे बारा उमेदवार आणि प्रवर्ग राहणार पुरुष सर्वसाधारण व अनुसूचित जमाती. थर्ड तेरा फेब्रुवारी, संख्या राहणार दोन हजार उमेदवार, प्रवर्ग पुरुष सर्वसाधारण. नंतर सोळा फेब्रुवारी, संख्या दोन हजार उमेदवार, पुरुष प्रवर्ग. नंतर सतरा फेब्रुवारी, संख्या संख्या दोन हजार आणि पुरुष पुरुष प्रवर्ग. नंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार उमेदवार, पुरुष प्रवर्ग. नंतर डायरेक्ट अठरा नंतर एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती सुट्टी राहणार. वीस फेब्रुवारी शुक्रवार दोन हजार उमेदवार, पुरुष प्रवर्ग आणि नंतर तेवीस फेब्रुवारी सोमवार दोन हजार उमेदवार, पुरुष प्रवर्ग. नंतर मित्रांनो चोवीस फेब्रुवारी मंगळवार विभागणी केली आहे. जसे सहाशे एकोणसत्तर उमेदवार पुरुष सर्वसाधारण, दोनशे शहाऐंशी उमेदवार पुरुष खेळाडू, चोवीस उमेदवार पुरुष खेळाडू अनुसूचित जमाती. नंतर पहा महिला उमेदवारांचे वेळापत्रक. पंचवीस दोन हजार सव्वीस बुधवार, संख्या दोन हजार उमेदवार महिला प्रवर्ग. नंतर सव्वीस फेब्रुवारी संख्या राहणार अठराशे सव्वीस उमेदवार महिला प्रवर्ग.
आणि नंतर सत्तावीस फेब्रुवारी शुक्रवार विभागणी आहे. सहाशे बहात्तर उमेदवार महिला सर्वसाधारण, एकोणपन्नास उमेदवार महिला खेळाडू, पाच उमेदवार महिला खेळाडू अनुसूचित जमाती. नंतर अठ्ठावीस फेब्रुवारी माजी सैनिक, तर यामध्ये दोनशे एकोणसाठ उमेदवार राहणार, पुरुष माजी सैनिक एक सर्व्हिसमॅन राहणार याच्यात, आणि एकूण असे एकवीस हजार दोन उमेदवारांची यादी समाप्त. तर याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो मैदानी चाचणी होणार आहे. तर यामध्ये काही सुट्टीचे दिवस आहेत चौदा, पंधरा, एकोणवीस, एकवीस आणि बावीस. वरील तारखांना मैदानी चाचणी होणार नाही. तसेच सूचनेप्रमाणे प्रवेशपत्र आणि संपर्क जे आहे ते उमेदवारांना नमूद तारखेस व वेळेत हजर राहण्याबाबतचे प्रवेशपत्र पाठवण्यात यावे असे त्यामध्ये जाहीर केलेले आहे. तर लवकरच तुम्हाला मिळतील प्रवेशपत्र आणि इतर माहिती ही शासकीय कार्यासाठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पोलीस भरती देत असाल आणि तुम्ही जर ठाणे येथे फॉर्म भरला असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे, किंवा तुमच्या सोबतच्या कोणी मित्र आणि मैत्रिणी भरला असेल तर त्यांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.